Pune विद्यापीठाच्या ६४व्या Vardhapan दिनाचा सोहळा 10 फेब्रुवारी 2013 रोजी साजरा करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा जीवन साधना गौरव पुरस्कार्थींच्या नावांची घोषणा पत्रकार परिषदेत Pune विद्यापीठाचे कुलगुरू वासुदेव गाडे यांनी केली. Pune विद्यापीठाच्या वतीनं देण्यात येणारा जीवन साधना गौरव पुरस्कार हा विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना देण्यात येतो. यंदाचे जीवन साधना गौरव पुरस्काराचे मानकरी पुढील प्रमाणे आहेत. खगोलशास्त्र क्षेत्रातील योगदानाबद्दल डॉक्टर जयंत नारळीकर, सामाजिक क्षेत्राकरिता डॉक्टर विलास वाघ आणि यशवंतराव गडाख, तर चित्रपट क्षेत्रात दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल आणि ग्रामस्वच्छतेच्या कार्याबद्दल नलिनी नावरेकर या सर्व मान्यवरांना ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या हस्ते गौरवण्यात येणार आहे. अशी माहिती पत्रकार परिषदेत Pune विद्यापीठाचे कुलगुरू वासुदेव गाडे यांनी दिली.
त्या ठिकाणी उत्कृष्ट प्राचार्य, उत्कृष्ट शिक्षक, उत्कृष्ट महाविद्यालय अशा प्रकारचे पारितोषिक देण्यात येणारच. त्याच्या व्यतिरिक्त विद्यापीठाचा जो फार प्रेस्टिजियस असा जीवन साधना गौरव पुरस्कार आहे तो देण्यात येणार आहे आणि तो ह्या वर्षी 6 लोकांना देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर जयंत नारळीकर हे आहेत, डॉक्टर प्रतापराव पवार आहेत, डॉक्टर जब्बार पटेल आहेत, डॉक्टर विलास वाघ आहेत, डॉक्टर यशवंतराव गडाख आहेत आणि श्रीमती नलिनी नावरेकर हे आहेत. हे लोक यांनी सामाजिक कार्यामध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये, चित्रपट याच्यामध्ये किंवा वाङ्मयामध्ये अत्यंत उल्लेखनीय काम केलेलं आहे Pune, नाशिक आणि नगर जिल्ह्याच्या परिसरामध्ये, आणि त्यांच्या कार्याचा गौरव म्हणून आपण हा जीवन साधना पुरस्कार त्यांना प्रदान करत आहोत. तो प्रदान करण्यात येणार आहे डॉक्टर आर.ए. माशेलकर, जे की इंटरनॅशनल लेव्हलवरती एक वेल हायली रेप्युटेड सायंटिस्ट आहेत. ते त्या दिवशी मुख्य पाहुणे म्हणून राहणार आहेत आणि त्यांच्या हस्ते आपण हा जीवन साधना गौरव या मान्यवरांना प्रदान करणार आहोत.